जय सियाराम. मी शैलेश शिंगंजुळे आपल्या सर्वांचे पवित्रमय आणि पर्यावरणपूरक वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली वसुंधरा पायदिंडी जी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज आहे दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या वसुंधरा पायदिंडीचा सलग तेहतीसावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. आजच्या वेगवान जीवनशैलीत निसर्ग हळूहळू आपल्यापासून दूर जात आहे. प्रदूषण, जंगलतोड, जलसंकट आणि हवामान बदल ही माणसानेच निर्माण केलेली संकटे आता पृथ्वीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. म्हणूनच कित्येक यात्रिकी निसर्गरक्षणाचा संदेश देत वृक्षारोपण, स्वच्छतेचा संकल्प, गुरुभेटीची आस मनात घेऊन श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. चला तर मग आपणही या आजच्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रात सहभागी होऊया आणि पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढील प्रवास.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
दुपारच्या मंगलक्षणी मध्यान्ह पूजा संपन्न झाली. यात्रिकींनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुगंधित व अलंकृत फुलमाळांनी नटलेल्या पावन रथात पुन्हा विराजमान करण्यात आले. अशा या पवित्र क्षणी वसुंधरा पायदिंडीने नव्या उमंगाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
एकीकडे एकविसाव्या शतकामध्ये जग प्रचंड वेगाने प्रगती करत आहे, तर दुसरीकडे या प्रगतीच्या वेगातूनच निर्माण झालेल्या अनेक समस्यांनी संपूर्ण जगावर भीतीचे सावट निर्माण केले आहे. त्यातच सर्वात मोठी समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग होय. सध्या वाढत्या प्रदूषणामुळे ओझोनचा थर विरळ होत आहे. त्यामुळे सूर्याची अतिनील किरणे थेट पृथ्वीवर येत आहेत. कार्बन डायऑक्साईडच्या वाढत्या उत्सर्जनामुळे उष्णतेचे प्रमाण खूप वाढले आहे. जंगलतोड, कारखाने व वाहनातील धूर यातून होणारे प्रदूषण यासारख्या अनेक घटकांचा परिणाम म्हणून जागतिक तापमान आज वाढतच चालले आहे. बर्फ वितळू लागल्याने समुद्राच्या पातळीत वाढ होते आहे. शेतजमिनीतून पाहिजे तशी उत्पन्न होत नाहीये. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे. हीच बाब लक्षात घेऊनच वसुंधरा पायीदिंडी जैविक इंधनाचा वापर करा, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा असे पर्यावरणपूरक संदेश देत जनसामान्यापर्यंत पोहोचवत मार्गस्थ होत आहे.
योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे श्रद्धा, सेवा, निसर्गप्रेम आणि गुरुभक्तीचा सुंदर संगम आहे. पर्यावरणपूरक संदेश देत मजल दर मजल करत ही दिंडी आता पोहोचलेली आहे जिओ पेट्रोल पंप, वांगी फाटा, विटा, तालुका खानापूर या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज
सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे रंजना गोविंद कांबळे. अन्नदात्याचे मनःपूर्वक कौतुक.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
निसर्ग म्हणजे जीवनाचा आधार, आपल्या अस्तित्वाचं मूळ, आपल्या श्वासाचे कारण. माणसाच्या शरीरात जसे पाच घटक आहेत, तसेच संपूर्ण सृष्टीचे संतुलन याच पाच तत्वावर उभे आहे. भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश हीच ती निसर्गाची पंचतत्व, ज्याशिवाय जीवनाचे अस्तित्वच अशक्य आहे. भूमी म्हणजे आधार, ती आपल्या जीवनाचा पाया आहे. ती अन्न देते, सावली देते आणि प्रत्येक प्राण्याला आसरा देते. जंगलतोड, रासायनिक शेती आणि अतिक्रमणामुळे भूमी आपली ऊर्जा गमावत चालली आहे. हे भूमी जपणं म्हणजेच आपली जबाबदारी. पाणी म्हणजे जीवन. एक थेंब पाण्याशिवाय कोणतेही जीवन शक्य नाही. पाण्याचा प्रत्येक थेंब जपणं म्हणजेच भविष्यातील पिढ्यांचा जीवनसाठा सुरक्षित ठेवणे होय. झाडे लावणे, धूर कमी करणे आणि स्वच्छतेची सवय ठेवणे हेच वायू शुद्धीकरणाचे सर्वात मोठे साधन आहे. ही जी पंचतत्वे आहेत, ही फक्त घटक नाही, तर आपल्या अस्तित्वाची ओळख आहे. याच पंचतत्वाचं संतुलन राखणं म्हणजे निसर्ग संवर्धन. जर हे संतुलन बिघडलं तर पृथ्वीवरचं जीवन संकटात येईल. म्हणूनच आपल्या प्रत्येक कृतीत निसर्गाबद्दल जबाबदारी असावी.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
सूर्यास्त झालेला आहे. वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दिवसाचा प्रवास येऊन थांबला आहे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी, म्हणजेच शहनाई मल्टीपर्पज हॉल, आंबेगाव, तालुका कडेगाव या ठिकाणी.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमान उभयतांनी माल्यार्पण करून व सुहासिनी भगिनींनी औक्षण करून अतिशय उत्साहाने आणि दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
तर भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे निर्मला लक्ष्मण गवारे. त्याचप्रमाणे या महाप्रसादात गोड मिष्ठान्नाचा सुद्धा समावेश करण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे राहुल विलास सालोखे. अन्नदात्याचे मनपूर्वक कौतुक. रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. जय सियाराम.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.